चांदोली धरणातील पाणीसाठ्यात घट, बावीस पाझर तलाव कोरडे. शिराळा तालुक्यातील चांदोली येथील धरणातून वीज निर्मिती केंद्र तसेच कालव्यातून मागणीनुसार पाणी सोडल्याने गेल्या सात महिने दहा दिवसात महिन्यात एकवीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी पाणीसाठा कमी झालेला आहे. गतवर्षीपेक्षा हा साठा तीन पॉईंट एक्याण्णव टी एम सीने कमी आहे. बांबवडे, बुदेवाडी, भैटवाडी, करमाळे, औढी, सावंतवाडी, मेणी, कोळेकर वस्ती, जाधव वस्ती या ठिकाणी पाण्याच्या टँकरची मागणी केलेली असून बांबवडे, बुदेवाडी येथे टँकर सुरू केला आहे. सध्या फक्त वीज निर्मिती केंद्रातून तेराशे क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामध्ये कॅनॉलमध्ये दोनशे तर नदीत अकराशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. या धरणात फक्त पाच पॉईंट एकोणऐंशी टी एम सी म्हणजेच एकवीस पॉईंट चार टक्के प उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. पावसाने उघडीप दिल्याने तीन ऑक्टोबरला हे दरवाजे बंद केले होते. त्यानंतर फक्त वीज निर्मिती केंद्रातून विसर्ग सुरू होता. तीन ऑक्टोबर ते चौदा मे अखेर एकवीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी पाणीसाठा कमी झालेला आहे. या धरणाची तेहतीस पॉईंट चाळीस टी एम सी क्षमता असून बारा पॉईंट सदतीस टी एम सी छत्तीस पॉईंट त्र्याऐंशी तसेच उपयुक्त साठा पाच पॉईंट एकोणऐंशी टी एम सी एकवीस पॉईंट चार पाणीसाठा आहे. गेल्या सात महिने दहा दिवसात महिन्यात एकवीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी पाणीसाठा कमी झालेला आहे. गतवर्षी हा उपयुक्त साठा नऊ पॉईंट सत्तर टी एम सी होता, म्हणजे यावर्षी तीन पॉईंट एक्याण्णव टी एम सी साठा कमी आहे. मार्च महिन्यात पाच पॉईंट एकोणचाळीस टी एम सी पाणीसाठा कमी झालेला आहे. बाष्पीभवन होण्याचा वेग वाढलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.